नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा संगम माहुली येथील ब्रिटिशकालीन पुलाची कालमर्यादा संपली आहे. या पुलावरती येत्या काळामध्ये अपघाताची वाट प्रशासन पाहतंय का, असा रोखठोक सवाल बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संस्थापक राजेंद्र चोरगे यांनी सातारा जिल्हा प्रशासनाला विचारला आहे. संबंधित ठेकेदार हा येथील पुलावरून अपघात घडण्याची वाट पाहत आहे का, असा प्रश्न देखील त्यांनी विचारलेला आहे. एकूणच मोठ्या प्रमाणाची रहदारी तसेच अवजड वाहनांची वाहतूक सातारा कोरेगाव या संगम माहुलीच्या ब्रिटिशकालीन पुलावरून नित्य होत असते. वारंवार या ठिकाणी छोटे मोठे अपघात घडल्याचं देखील चित्र आहे. या पुलावरील वाहतुकीचा मार्ग हा खाच खळग्यांनी भरलेला आहे. वारंवार येथे नागरिक पडून जायबंदी झाल्याच्या घटना देखील नित्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकूणच ब्रिटिशकालीन पुलाची कालमर्यादा संपली असताना देखील सातारा जिल्हा प्रशासन या पुलाच्या अनुषंगानं नवीन पूल तयार करण्याच्या कामकाजाला सुरुवात तरी कधी करणार, असा प्रश्न देखील राजेंद्र चोरगे यांनी उपस्थित केला आहे. वास्तविक स्वरूपात कुंडल येथे इंद्रायणी पुलावरती नुकत्याच घडलेल्या अपघातात नागरिकांचा अपघाती मृत्यू झाला. वारंवार अशा घटना घडत असल्यामुळं एकूणच सातारा जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण मानलेला माहुलीचा ब्रिटिशकालीन पूल हा पडून त्यामध्ये मोठ्या स्वरूपात दुर्घटना घडून सातारकरांची अपघाती मृत्यू होण्याची प्रशासन वाट पाहते का, असा संतप्त प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी देखील या संदर्भात गांभीर्यानं लक्ष देऊन तात्काळ या संदर्भात उपाययोजना कराव्यात, असे देखील चोरगे यांनी आवाहन केले आहे. पाहूयात नेमके बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संस्थापक राजेंद्र चोरगे काय म्हणाले.
मावळ येथे इंद्रायणी नदीवरचा एक जुना पूल ढासळला आणि त्याच्यामध्ये काही लोक मृत पावली, त्याचबरोबर अनेक लोक जखमी झाली. ही फार गंभीर बाब आहे. ज्या त्यावेळेस काही निगा पुलाची न झाल्यामुळं किंवा नवीन पूल त्या ठिकाणी उभं उपलब्ध न केल्यामुळं अशा काही घटना घडतात, त्या फारच गंभीर आहेत. त्यामध्ये जे मृत पावलेले व्यक्ती आहेत त्यांना मी पहिल्यांदा श्रद्धांजली वाहतो. आणि आपल्या सातारामध्ये सुद्धा एक पूल माहुलीच्या इथं आहे की जो शंभर वर्ष झालं त्या ठिकाणी तो पूल उभा आहे आणि त्याला एकशे दहा वर्ष झाली. शंभर वर्षा दोन हजार पंधरा साली ब्रिटिश सरकारच्या काळामध्ये तो बांधलेला होता आणि त्यावेळेचं जे ज्यांनी बांधला होता त्या कंपनीनं महाराष्ट्र शासनाला पत्र दिलेलं आहे, सातारच्या कलेक्टरांपर्यंत पत्र आलेलं आहे की ह्याची शंभर वर्ष पूर्ण झाले. याचा अर्थ तो पूल त्याची मुदत संपलेली आहे. म्हणजे आज ना उद्या जर तो वेळेवरती निगा नाही केली किंवा त्याच्याऐवजी नवीन पूल बांधला नाही तर शंभर टक्के अपघात मोठा होऊ शकतो आणि त्याचं नुकसान पूर्ण सातारा जिल्ह्याला होऊ शकतं. आणि आर्थिक नुकसान हा भाग वेगळा आहे, परंतु जर त्यात जीवितहानी झाली तर न भरून येणारं नुकसान होईल. त्याला पर्याय पूल म्हणून तिथं टेंडर मंजूर झालेलं आहे. गेली चार पाच वर्षापूर्वी ते टेंडर मंजूर झालं आहे, कामकाजसुद्धा सुरू झालेलं आहे, पण दुर्दैवानं तिथं एकच पिलर आत्ता उभा राहिलेला आहे. म्हणजे अशा धीम्या गतीने जर काम राहिलं तर पाच ते दहा वर्ष लागतील असं काम व्हायला, आणि ह्याच्यावर कुणाचंही नियंत्रण राहिलेलं नाही दुर्दैवानं. तर अशा पद्धतीनं जर कामकाज झालं तर हे समाजाला भोगावं लागेल, त्यात होणाऱ्या लोकांचं जे अपघातामुळे नुकसान होतं त्यांना भोगावं लागेल. उद्याच्याला अशा काही घटना घडल्या तर त्या पेपरमध्ये छापल्या जातात, काही लोकांच्या गुन्हे दाखल करतात, पण असे काही वाईट घटना घडूच नये म्हणून प्रशासनानं खरं तर प्रयत्न केले पाहिजेत आणि त्वरित त्या पुलाला नवीन जो पूल मंजूर झालेला आहे तो एका वर्षाच्या आत कसा उभा राहील आणि दर्जेदार कसा उभा राहील यासाठी प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतंय. आणि सातारमध्ये पालकमंत्री आहेत, शंभूराजे देसाई सर आहेत, त्याचप्रमाणे शिवेंद्रराजे आहेत, महेश शिंदे आहेत, उदयन महाराज आहेत, म्हणजे चार पाच जण मंत्रिपदावर मोठ्या पदावर आहेत, सगळं राज्य त्यांच्या हातात आहे. त्यांनी त्वरित हा निर्णय घ्यावा आणि लोकांचे जे होणाऱ्या भविष्यात जो होणारा अपघात आहे तो टाळावा आणि लवकरात लवकर त्या पुलाची उभारणी करावी.